नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांसाठी महत्त्वाची बातमी आणि अपडेट असून शैक्षणिक दाखले जे आहेत, शपथपत्रासाठी स्टॅम्प पेपरची, बॉन्ड पेपरची मागणी नियमबाह्य असल्याचा शासन निर्णय असतानाही अनेक विद्यार्थी व पालक, शेतकरी यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. चला तर आपण याविषयी अधिकची माहिती घेऊया. कारण की या ठिकाणी या अगोदर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा चॅनलची माहिती शेअर करा आणि या ठिकाणी अद्ययावत माहिती मिळवत राहा. चला तर आपण आता पुढे बघणार आहोत शैक्षणिक दाखले, शपथपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, क्रिमीलेयर प्रमाणपत्र असेल, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र असेल, तसेच न्यायालयासमोर आपण जे काही दाखल करायचे जे काही सर्व प्रकारचे शपथपत्र असतील, प्रतिज्ञापत्र असतील, तर त्या ठिकाणी स्टॅम्प पेपर देण्याची काही आवश्यकता नाही. हे स्टॅम्प पेपर 2 महिन्यापूर्वीच रद्द करण्यात आलेले आहेत. आता कोणत्याही प्रतिज्ञापत्रासाठी कसलेही स्टॅम्प पेपर वापरण्याची आवश्यकता नाही. नागरिकाच्या हिताच्या दृष्टीने सरकारने काय घेतलेला आहे निर्णय आणि काय आहे याची सविस्तर माहिती अवश्य पहा. त्याचबरोबर आपणास जर बॉन्ड पेपर कागदपत्रासाठी जर मागत असतील, कागदपत्र बनवून घेण्यासाठी जर मागत असतील तर देऊच नाही. त्याविषयी राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे या साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं असून त्या संदर्भामधील बातमी आणि त्यासोबत माननीय महसूल मंत्री काय म्हणाले त्याविषयी त्यांनी ट्विटच्या माध्यमातूनही माहिती दिली आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. चला तर पुढील माहिती आपण घेऊया.
दरम्यान तुमच्या आमच्या कामाची बातमी अगदी आपल्या सगळ्यांनाच दिलासा देणारी अशी बातमी आहे. जात पडताळणी सारख्या शासकीय प्रमाणपत्रासाठी आता स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही आहे, कारण सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी स्टॅम्प पेपर वापर रद्द करण्याचे आदेश देण्यात आले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनीच हे आदेश दिले. शासकीय कार्यालयातील ई सेवा केंद्रातून प्रतिज्ञापत्रासाठी बेकायदेशीरपणे 100 आणि 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरची मागणी होतीये, त्यामुळे ई सेवा केंद्रांमध्ये स्टॅम्प पेपर देऊ नका असे आदेश बावनकुळेंनी दिलेत.